नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळेजण? सो नव्या दिवसाची नवी सुरुवात आणि नव्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आधीच मी सांगतो, आजचा जो ब्लॉग असणार आहे तो आजचा आणि उद्याचा दिवस अ, असा मिक्सचर ब्लॉग असणार आहे, कारण अ, उद्या आहे मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. सो उद्यापन असणार आहे. आपण जे गुरुवारचे उपवास करतोय, मम्मीचा आणि माझा उपवास असतो, हे तुम्हाला मागच्या व्हिडिओमुळे कळालंच असेल, जो अगदी दोन लाखापर्यंत व्ह्यूज त्याच्या इंस्टाग्रामला गेले आणि तुम्ही सगळ्यांनी भरभरून कौतुक केलं. So thank you so much. So त्याचंच उद्यापन आहे उद्या आणि आता त्याची शॉपिंग करायला मी चाललो आहे सध्या, उद्यापनासाठी लागणारं साहित्य. तर आता अशा प्रकारची जी शॉपिंग आहे ना ती एकच मिनिट. तर अशा प्रकारची जी शॉपिंग आहे ती अ, मी पहिल्यांदाच करणार आहे, कारण एवढ्या वर्ष अ, मम्मी आणायची सगळं सामान वगैरे, कारण उद्यापनाला अ, मी ऑफिसमध्ये अ, असतो, म्हणजे जनरली ते मी नाही करत, कारण मम्मीच असते घरी, फक्त येऊन नमस्कार वगैरे करणं इतप इथपर्यंतच माझं कॉन्ट्रीब्युशन असतं त्याच्यामध्ये. पण यावेळेस मम्मीला काही कारणामुळे अ, मार्केटमध्ये जायला नाही जमत आहे आणि प्रियंका असते तर प्रियंकाने केलं असतं, पण प्रियंका सुद्धा अ, गावी आहे, त्याच्यामुळे आता हे माझ्यावरती पडलंय. तर असू दे, देवाची इच्छा, महालक्ष्मी मातेची इच्छा, की कदाचित तिची इच्छा असेल की हे सुद्धा आपणच करावं. तर चला बघूया काय काय घ्यायचं. हे मम्मीने मला जनरली सांगितलंय की काय काय गोष्टी लागतात, तर तशी शॉपिंग आज मी करणार आहे. सो आजची शॉपिंग, उद्याचं उद्यापन, उद्याची पूजा वगैरे हे सगळं मी आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तो ब्लॉग बघत राहा. चला आता जायची तयारी करायची. रेडी तर मी झालोय ऑलरेडी, असंच जाणार आहे. पैसे वगैरे एटीएम मधून काढायचे. चला मार्केटमध्ये जाऊया. तर सगळ्यात पहिले तर मी आमच्या इथे असलेल्या मार्केटमध्ये आलोय, कशासाठी ते तुम्हाला दाखवतोय.
तर आता आपल्या महालक्ष्मीच्या पूजेला ज्या पालव्या लागतात ना, म्हणजे पाच झाडांची पाच पानं, तर ती आहेत ना मी कधीच बाजारातून विकत आणत नाही. कारण ना बाजारात लिटरली झाडाच्या झाडं ओरबाडून फांद्याच्या फांद्या विकायला ठेवलेल्या असतात आणि पूजेसाठी खरं तर एका झाडाचं एकच पान पुरेसं असतं. म्हणजे एक झाडाचं एक पान अशी प्रत्येकी पाच पानं खूप इनफ असतात आणि ती आपल्या आजूबाजूला जर आपण शोधली ना तर ती आरामात आपल्याला मिळून जातात. त्याच्यामुळे मग ते मला बाजारातून आणायला आवडत नाही. आंब्याची फक्त पाच पानं मी इकडे घेतलेत आणि बाकी प्रत्येक झाडाचं एक एक पानच मी तोडून घेतले. I know त्याच्यावरती खूप धूळ आहे, पण ती धुवून स्वच्छ करता येतात आपल्याला.
त्यानंतर मग तिथूनच मी सग फ्रूट्स घेतले पाच प्रकारचे. आता फ्रूट्स पण जनरली आम्ही दर गुरुवारी नाही घेत, म्हणजे एखादंच फळ मम्मी आणि मी पण जेव्हा पूजा करतो तेव्हा मी वापरतो. कारण काय होतं ना, फळं आमच्या घरात कोणच खात नाही, म्हणजे ती लिटरली तीन तीन चार चार दिवस ती तशीच पडून राहतात आणि मग ते नंतर फेकून द्यायला मन नाही करत, कारण शेवटी तो देवाचा प्रसाद असतो. म्हणून मग एखादंच फळ आम्ही पूजेत ठेवतो प्रत्येक गुरुवारी आणि मग नंतर ती खायला पण येतात. पण आज शेवटचा गुरुवार होता म्हणून घेतले. आणि त्याच्यानंतर मी मेन मार्केटमध्ये गेलो आणि अरे बापरे, मेन मार्केटमध्ये तर लिटरली जत्रा भरल्यासारखी गर्दी होती. म्हणजे प्रत्येक ठिकाणी नुसतं पूजेचं सामान आणि पूजेच्या वस्तू सगळ्या होत्या. तर पुस्तकं पण होती इथे विकायला, पण मम्मीने मला सांगितलेलं की पोथी आणायची नाही म्हणून, कारण कुठल्याही व्रताची सांगता करताना आपण पोथी का देतो, कारण त्या व्रताचा प्रचार व्हावा म्हणून. पण आता महालक्ष्मीचं हे व्रत ऑलमोस्ट घराघरात सगळ्यांना माहिती आहे, त्याच्यामुळे पोथी देण्यात काय अर्थ नाही. त्याच्यामुळे मग मी इथे हेअरबँड्स घेतले. त्याच्यानंतर मुलींना द्यायला नॅपकिन्स घेतल्या. नॅपकिन्स पण मम्मीने नव्हत्या सांगितल्या, पण इथे मला दिसल्यामुळे मला वाटलं थोडंसं युजफुल आहे म्हणून ते घेतलं. आणि या टिकटॉकच्या क्लिप्स पण घेतल्या मुलींसाठी. आणि जेव्हा मी वेणी आणि गजरा घ्यायला गेलो ना देवीसाठी, तर एक एकदम भारी गोष्ट घडली. तुम्हाला तर सांगतो मी काय घडलं ते ऐका.
तर मित्रांनो, बाजारात फिरता फिरताना मला आपले सबस्क्रायबर्स भेटले ते, तर मला दाखवतो, खूप भारी वाटलं. आवडला ब्लॉग तुम्हाला? तुम्ही पण बघता? चला. तर मित्रांनो, सगळं सामान फायनली बाजारातून मी घेऊन आलो. तर तुम्हाला दाखवलं मी घेतानाच ऑलरेडी की काय काय घेतलं ते, त्याच्यामुळे परत दाखवत नाही. तर तुम्ही बघितलं आत्ता आपल्याला <laughs> बाजारात एक ताई भेटलेल्या. ॲक्च्युली मी गजरे घेत होतो मग मम्मीसाठी तिथे त्यांच्याकडे, आणि त्या बाजूलाच उभ्या होत्या आणि त्यांच्यावर जे दादा होते ना त्यांच्यावर ते कुजबूज करत होते, अरे हे बघ, हे आपण ना इन्स्टाला ज्यांचे व्हिडिओ बघतो ना तेच हे दादा आहेत. आणि ते मी ऐकलं आणि मला इतकं भारी वाटलं ना, मग मी समोरूनच त्यांच्याशी बोललो की तुम्ही बघता व्हिडिओ वगैरे. खरंच खूप भारी वाटतं. म्हणजे असं जेव्हा मी बाजारात जातो, मला ना जाताना थोड्याशा वाईब्स येत होत्या की आज मला बहुतेक कोणतरी भेटेल बाजारात म्हणून, आणि तसंच त्या भेटल्या आणि मला ना खूप मस्त वाटतं. म्हणजे तुम्ही ओळख वगैरे दाखवता ना, खूप मस्त वाटतं. सो असं मला जर तुम्ही कधी वगैरे भेटला तर मला प्लीज समोरून येऊन भेटत जा. मला तुमच्याशी बोलायला, तुमच्याशी ओळख करून घ्यायला खूप भारी वाटत जाईल. आणि ताई पण थोड्याशा गडबडीत होत्या आणि मी पण खूप जास्त गडबडीत होतो, कारण मला घरी लवकर यायचं होतं, त्याच्यामुळे त्यांच्याशी जास्त बोलता नाही आलं. पण ताई, जर तुम्ही हा व्हिडिओ बघत असाल तर नक्की मला खाली कॉमेंट करून सांगा आणि खरंच तुम्हाला बघून बरं वाटलं. So thank you so much <laughs> ओळख दाखवल्याबद्दल. तर चला आता ना फ्रेश होतो, खूप घाम आलाय. मुंबईत तर म्हणजे थंडी गायबच झाली. लखनौला मायनस टेन टेम्परेचरमध्ये होतो आणि इकडे बघा किती घाम येतोय ते. तर ठीक आहे, चला आता मी रेडी म्हणजे फ्रेश होतो. आता आपण डायरेक्ट उद्या भेटूया. उद्या सकाळी जेव्हा मी पूजा वगैरे करायला सुरुवात करेन तेव्हाच. चला.
तर मित्रांनो, welcome to next day. तर हा दिवस आहे गुरुवारचा आणि गुरुवारी मी नेहमीच सहा वाजता उठतो, म्हणजे मार्गशीर्ष महिन्यामध्ये, किंवा मला कुठलीही सकाळची जर पूजा करायची असेल तर मी लवकरच उठतो, कारण पूजा वगैरे सगळं करून मग स्वतः रेडी होऊन मला ऑफिसला सुद्धा जावं लागतं. आणि सकाळचं मम्मीला मी उठवत नाही. जर तुम्ही आपले व्लॉग्स रेग्युलर बघत असाल तर ज्यावेळेस माझा उपवास वगैरे असतो त्यावेळेस मी मम्मीला प्रियंकाला दोघांनाही त्रास देत नाही. माझं माझं मी करतो आणि रेडी होऊन मी ऑफिसला जातो, कारण डबा बनवायचा नसतो, मग उगाच त्यांची झोपमोड कशाला करायची. आणि एवढ्या सकाळी आता थंडीत मम्मीला उठणं पण पॉसिबल होत नाही. तर सकाळी छान लवकर उठलं की आरामात छान पूजा वगैरे पण होते आणि मग रेडी होऊन थोडंसं रिलॅक्स होऊन ऑफिसला जाता येतं. तर पूजेसाठी ना नेहमी स्वच्छ पाणी घ्यायचं, म्हणजे आपण जे प्यायला जे वापरतो तेच. त्याच्यामुळे मग मी इकडे प्युरिटचं पाणी घेतो पूजेसाठी. आणि मी एक छान गोष्ट करतो की पूजेला जे लागणारं सगळं सामान आहे ना ते एकाच वेळी एकाच ताटात सगळं काढून घ्यायचं, कारण शेवटी माणूस आहे आणि ते आपण मुद्दाम नाही करत, पण पूजेला बसलो ना की काही ना काहीतरी एखादी गोष्ट राहते आणि मग आपल्याला पूजेतून उठावं लागतं. मग ते तसं व्हायला नको म्हणून आधीच सगळं विचार करून आपल्याला काय काय गोष्टी लागणार आहेत त्या सगळ्या एका जागी काढून घ्यायच्या आणि मग आपल्याला निवांत पूजा करता येते. तर ना मागचा जो आपला इन्स्टाचा जो व्हिडिओ व्हायरल झालेला गुरुवारच्या पूजेचा, त्या व्हिडिओ खाली मला बऱ्याच जणांनी कमेंट केली होती, पर्सनली डी एम करून सुद्धा मला बऱ्याच जणांनी सांगितलं होतं की दादा तू खूप छान सुटसुटी साधी पूजा मांडली आहे, तर तू पूजा कशी केली आहेस किंवा काय काय केलं आहेस पूजेमध्ये ते मला सांग. तर पूजा अतिशय साधी आहे, म्हणजे पुस्तक जर तुम्ही वाचलं तर पुस्तकातल्या पहिल्याच पानावरती पूजा कशी मांडायची हे सांगितलेलं आहे. ती सिंपल पूजा आहे, म्हणजे कलश, कलशामध्ये पाच झाडाची पाच पानं, नारळ. आजकाल बाजारात खूप वेगवेगळ्या गोष्टी भेटतात आणि मग ते फॅन्सीपणा पण करायला जातो, पण मला ते नाही आवडत. मला साधी सिंपलच पूजा आवडते. आणि पूजेचं सगळं सामान जे आहे ते असं मी एका डब्यात भरून ठेवतो, जेणेकरून ते छान राहतं आणि पटकन सापडतं सुद्धा. तर चला छान आपण आता पूजेला सुरुवात करूया.
तर आता हा जो दागिना आहे ना, जो मी देवीला घालणार आहे, तो माझ्यासाठी आणि मम्मीसाठी खूप खास आहे. कारण हा जो दागिना आहे याला ठुशी म्हणतात. तर हा जो दागिना आहे तो मी माझ्या पहिल्या सॅलरीमधून मम्मीला केला होता. त्याच्यामुळे मग आम्ही दे घरात कुठलीही महालक्ष्मीची पूजा असेल ना, अगदी दिवाळीची सुद्धा, तर आम्ही आवर्जून हा देवा दागिना जो आहे देवीला घालतोच. असं नाही की देवीला घातला की मम्मी नाही घालत, मम्मीसुद्धा घालते, कारण माझ्यासाठी माझी मम्मीच देवी आहे. आणि अश तो खरंच खूप स्पेशल आहे माझ्यासाठी आणि मम्मीसाठी. मित्रांनो, तुम्हाला असं वाटेल की मी दिवा सगळ्यात शेवटी का लावतोय, दिवा सगळ्यात आधी लावायचा असतो. तर कुठलीही पूजा ही अग्नीच्या साक्षीने करायची असते. आणि मी जर तुम्ही वरती बघितलं तर अग्नी ऑलरेडी प्रज्वलित केला आहे वरच्या दे देवाची पूजा करताना, त्याच्यामुळे मग ती पूजा अग्नीच्या साक्षीनेच मी केली होती. आणि त्यानंतर मग शेवटी इथे अजून एक दिवा लावला, जेणेकरून दोन देवांपाशी दोन वेगवेगळे दिवे असतील. आणि अशा रीतीने छान पूजा आपली झालेली आहे. कशी वाटली मला नक्की सांगा.
तर मित्रांनो, पूजा झालेली आहे, बघू शकता छान सुटसुटीत अशी पूजा मांडली आहे मी. तर आता मला ऑफिसला जायचं, माझं मला ऑलरेडी लेट झालंय. मी लवकर उठलेलो जसं की म्हटलं तुम्हाला, पण तरी पण पूजा करायच्या त्या तंद्रीमध्ये ना कधी वेळ जातो तेच कळत नाही. सो आता मी ऑफिस रेडी होतो, ऑफिसला जातो आणि त्याच्या पुढचा जो ब्लॉग आहे तो आपण ऑफिसमधून आल्यावर कंटिन्यू करूया किंवा बघूया आता जर मम्मी उठली आहे तर बघूया मग काय करता येईल. तर मित्रांनो, मी रेडी झालोय आणि ऑफिसला निघालो. आणि मम्मी सुद्धा रेडी झाले. मम्मी उठली. हाय मम्मी. तर चला आता आपण संध्याकाळी भेटूया, कारण मला ऑलरेडी ऑफिसला जायला खूप उशीर झालाय. तर मम्मी मला चहा घे चहा घ्या म्हणते, पण मला चहा घ्यायला सुद्धा वेळ नाही. मी ऑफिसमध्ये गेल्यावर घेईन मम्मी. चला आता भेटूया संध्याकाळी डायरेक्ट. तर मित्रांनो, सकाळी सांगितल्याप्रमाणे ऑफिसमधून मी लवकर आलोय, म्हणजे बऱ्यापैकी लवकर यायचा प्रयत्न केलाय. तर सध्या मम्मी बाहेर गेली आहे ती एक दोन जणांकडे, ती आल्यावरती मग बाकीच्या मम्मीच्या इन्स्ट्रक्शन्स खाली बाकीची जी काही तयारी ती आपण करूया आणि मग आपण आपलं जे उद्यापन आहे त्याला स्टार्ट करू.
तर मित्रांनो, ऑफिसमधून आल्यावर आणि फ्रेश झाल्यावरती सगळ्यात पहिले तर मम्मीचा जो पुरणपोळ्याचा पेंडिंग स्वयंपाक राहिला होता तो आम्ही दोघांनी मिळून पूर्ण केला. ऑलमोस्ट सगळा स्वयंपाक तिने केला होता, फक्त पोळ्या वगैरे लाटायच्या राहिल्या होत्या आणि पापड कुरडई जे लास्टच्या टायमिंगला आपण जे करतो तेच राहिलं होतं. मग म्हटलं आपण दोघं मिळून करूया, जेणेकरून मग ती पण लवकर फ्री होईल. आणि पुरणपोळीचा स्वयंपाक असेल ना तर माझी स्वयंपाकघरात ग्रेट अशी काही मदत नसते, म्हणजे कुरवडी, पापड तळणं किंवा भजीसाठी कांदा चिरून देणं आणि जमलं तर मग भजी पण तळणं, एवढीच मदत करतो मी. नाही तर तुम्हाला असं वाटेल की वाव विक्रम दादा किती मस्त मदत करतो, तर असं काही नाही आहे, मी फक्त हाताखाली असतो. तर हे सगळं करता करताना मी देवीचं नैवेद्याचं ताट पण तयार केलं, जेणेकरून नैवेद्य दाखवून मग उद्यापन करता येईल. आणि मग सगळं झाल्यानंतर मम्मी बोलली की आता हे जे आपण सामान आणलंय ते आपण ह्या ट्रे हे ट्रे जे आहे ते आमच्याकडे ऑलरेडी मागच्या वर्षीच्या संक्रांतीचे शिल्लक होते. तर मम्मी म्हटली याच्यातच आपण देऊया, जेणेकरून आपल्याला द्यायला पण सोपं पडेल आणि मग मुलींना घरी घेऊन जायला पण ते सोपं पडेल. मग त्याच्यामुळे सगळ्या वस्तू याच्यात एक एक करून मांडायला मी सुरुवात केली. आणि इकडे बघा, मम्मीसाठी मी काल आवर्जून गजरा घेऊन आलो होतो आणि मम्मीला मी म्हटलं होतं सकाळी जाताना की मम्मी तो तू माळ म्हणून, पण ती विसरली माळायला. आणि नंतर कामावरून आल्यावर मी पण लक्ष नाही दिलं आणि नंतर जेव्हा मी फ्रीजमधून सगळं सामान काढत होतो तेव्हा माझ्या लक्षात आलं की मम्मीने गजरा नाही माळलाय. मग तिला गजरा माळला. आणि आज मला पहिल्यांदा कळालं की गुरुवारच्या उपवासा दिवशी मुली मिळणं किती अवघड आहे. म्हणजे आमच्या चाळीत एवढ्या मुली आहेत आणि आम्हाला मोजून पाच मुलीसुद्धा मिळाल्या नाहीत. म्हणजे खरंच मला खरंच आश्चर्य वाटलं. आणि जी ती मुलगी येत होती ना ती एकच बोलत होती, दादा आम्हाला प्लीज जेवायला वाढू नकोस. पण आम्ही जेवायला नाही दिलं त्यांना, आम्ही फक्त मम्मीने त्यांना हळदी कुंकू वगैरे लावलं आणि मग जे काय आम्ही सामान आणलं तेच दिलं, कारण त्या ऑलरेडी सगळीकडून पोटभर जेवून आल्या होत्या, त्याच्यामुळे कोणाची जेवायची इच्छा नव्हती. आणि एक गोष्ट सांगू का मित्रांनो, जर तुमच्या म्हणजे जर देवीच्या मनात असेल ना तुमच्या हातातून एखादी गोष्ट करून घ्यायची तर ती ती कशी पण करून घेते याची मला प्रचिती आज आली. खरं तर बघा, सगळ्यात पहिले तर ना या चारच मुली आम्हाला भेटल्या आणि मग चार मग खरं तर मन मानत नव्हतं, पण मम्मी म्हटली बघूया नंतर कोणतरी आलं तर त्याला देऊया, म्हणून मग ह्या चार मुलींनाच मम्मीने हळदी कुंकू वगैरे दिलं आणि मग ते जे काही आम्ही सामान आणलं होतं ते दिलं. त्याच्यानंतर मग मी सुद्धा नमस्कार केला स सगळ्या मुलींना. आणि यांच्याबरोबर आहे ना मम्मी, ह्या जेव्हा मुली घरी जायला निघाला त्यानंतर मम्मीसुद्धा यांच्याबरोबर दुसरीकडे जिला तिला जिकडे आमंत्रण होतं तिकडे हळदी कुंकवाला गेली. आणि या सगळ्या मुली गेल्यानंतर मग अजून एक मुलगी आली आणि त्यावेळेस मम्मी घरात नव्हती, मग मलाच तिला हळदी कुंकू लावावं लागलं. तर तिच्या कपाळाला तर मी हळदी कुंकू लावू शकत नाही, म्हणून मग मी तिच्या पायाला हळदी कुंकू लावलं आणि मग तिला जे सामान होतं ते दिलं. म्हणजे जर देवीच्या मनात असेल ना की ही गोष्ट तुमच्याच हातून करून घ्यायची तर ती घडणारच. आणि हे सगळं झाल्यानंतर बघा मम्मी आली, ती जायला निघाली तेव्हा, आणि मग मम्मीने शेवटी तिच्या कपाळाला हळदी कुंकू लावलं आणि अशा रीतीने आमचं छान उद्यापन पूर्ण झालं. माझा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आता भेटूया उद्या. Bye bye.